जागा मिळेल तिथे टपऱ्या, हातगाडे टाकून व्यवसाय करणाऱ्यांमुळे शहरात मोठ्या प्रमाणात बकालपण वाढले आहे. या व्यावसायिकांनी स्वतःहून आपले अतिक्रमित दुकान, टपरी, हातगाडे सात दिवसांच्या आत काढून घ्यावेत, अन्यथा ही सर्व अतिक्रमणे निष्कासित करण्यात येतील. कारवाई दरम्यान साहित्य, मालमत्ता नगरपालिका जमा करेल, असा इशारा सिन्नर नगरपालिकेच्या वतीने गेल्या आठ दिवसात आधी देण्यात आला होता. मुख्याधिकारी अभिजित कदम यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहराचे बकालपण वाढविणाऱ्या होर्डिंग्जविरोधात कारवाईचा बडगा उगारला होता. या कारवाईत सुमारे सत्तर ते ऐंशी फ्लेक्स पालिकेच्या पथकाने जप्त केले, तर दोनशेपेक्षा अधिक फ्लेक्स कारवाईच्या भीतीने उतरवून घेण्यात आले होते. आता पालिकेने सार्वजनिक जागेत रस्त्यावर अनधिकृतपणे अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांकडे मोर्चा वळवला आहे. शहरातील बसस्थानक, आजूबाजूचा परिसर, फुले पुतळा परिसर, नवा पूल, खासदार पूल, नाशिक वेस, बाजारपेठेतील भाजीपाला गाड्या, गंगा वेस परिसर परिसरात अनेकांनी वर्षानुवर्षे अतिक्रमणे थाटली आहेत. टपरीधारक, फेरीवाले, दुकानदार, भाजीपाला व फळ विक्रेत्यांमुळे अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी होत्या. सिन्नर नगरपालिका व सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर शहरात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. आज अतिक्रमण मोहिमेचा पहिला दिवस होता. ही अतिक्रमण मोहीम कायम सुरू असणार असल्याचे समजते आहे. या अतिक्रमण मोहीमवरून असे जाणवते की सिन्नर शहर आता खऱ्याने मोकळा श्वास घेणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.